महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या वतीनं आयोजित सत्कार कार्यक्रमामध्ये प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर करण्यात आला असल्याचं निदर्शनास येताच स्वच्छता निरीक्षकांनी दंडात्मक कारवाई केलेली आहे. शिक्षण विभागाला प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर न करण्याची समजही यावेळी देण्यात आली.
प्लास्टिक कॅरीबॅग आणि इतर वस्तूंवर बंदी असल्याने त्याचा वापर विक्री करण्याविरोधात मनपा आयुक्तांच्या आदेशानुसार घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबवण्यात येते. दुकान, आस्थापना, विक्रेते यांच्यावर कारवाई करून जप्ती सुद्धा करण्यात येते. महानगरपालिकेच्या मुख्यालयात गुरुवारी महाराष्ट्र दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी प्लास्टिक कॅरी बॅगमध्ये पुष्पगुच्छ आणलेले होते. ही बाब झोन क्रमांक 1 चे स्वच्छता निरीक्षक गौतम कांबळे आणि विशाल खरात यांच्या निदर्शनास आली. त्यांनी तात्काळ बंदी असलेले कॅरी बॅग जप्त करत शिक्षण विभाग प्रमुख यांना 500 रुपये दंड आकारला आणि यापुढे बंदी असलेल्या प्लास्टिक कॅरी बॅग तसेच इतर वस्तूंचा वापर करू नये अशा सूचना देऊन समज देण्यात आली. मनपा अधिकारी असो की शहरातील सामान्य नागरिक, कायदा नियम सर्वांना सारखे असून प्लास्टिकचा वापर आणि विक्री करणाऱ्यांविरोधात अशीच कारवाई करण्यात येणार असल्याचं घनकचरा विभागाकडून सांगण्यात आलंय. महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाकडून शहरातील आस्थापनांवर प्लास्टिक कॅरी बॅग कारवाई करण्यात येते. तशीच कारवाई आणि दंड वसुली स्वतःच्या मनपातील विभागाकडून सुद्धा करण्यात येत असल्याने नागरिकांकडून कारवाईबद्दल कौतुक करण्यात येत आहे.